नमस्कार, मी पंडित गायकवाड आणि आपण पाहत आहात जय महाराष्ट्र, आपलं केबल नेटवर्कवरील आमचं हे न्यूज चॅनल ACT 20. आता पाहूयात आजच्या काही महत्त्वाच्या घडामोडी. दुष्काळग्रस्त मराठवाड्याच्या पाणी प्रश्न सोडवण्यासाठी मुख्यमंत्र्यांनी पश्चिम वाहिनी नद्यांचं पाणी मराठवाड्यात वळविण्यासाठी तब्बल 14,040 कोटींची स्वतंत्र तरतूद करण्याचा निर्णय मागच्या मंत्रिमंडळ बैठकीत घेतला होता. पण एका वर्षात फक्त प्रकल्प अहवाल बनवण्यासाठी सरकारने 60 कोटी रुपये मंजूर केले. हा प्रकल्प बनवण्यासाठी अशा संथ गतीने काम केल्यास पुढच्या 20 वर्षात हा प्रकल्प मार्गी लागणार नाही, असा टोला विरोधी पक्षनेता अंबादास दानवे यांनी सरकारला लगावला आहे. गेल्या वर्षी मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनानिमित्त संभाजीनगरमध्ये राज्य सरकारने मराठवाड्याचे मागासलेपण दूर करण्याच्या हेतूने मंत्रिमंडळ बैठक घेतली होती. या बैठकीमध्ये 100 पेक्षा अधिक घोषणा व 20 निर्णय घेण्यात आले होते. पण एका वर्षात काहीच झालेलं नाही. मराठवाड्यातील विकास कामांसाठी 37,016 कोटी रुपयांची घोषणा करण्यात आली होती. तसेच 9,067 कोटी 90 लाख रुपयांचे निर्णय घेण्यात आले होते. पण राज्य शासनाने मराठवाड्याचे मागासलेपण दूर करण्यासाठी केलेली घोषणा हवेतच विरून गेली, अशी टीकाही अंबादास दानवे यांनी केली आहे.
2023 रोजी राज्याच्या मंत्रिमंडळाची बैठक स्पेसिफिक मराठवाड्याच्या विकासाच्या संदर्भात या संभाजीनगरात झाली होती. उद्या 17 सप्टेंबर हे खऱ्या अर्थानं हैदराबाद मुक्ती संग्राम दिन म्हणजे मराठवाडा मुक्ती संग्राम दिन उद्या आहे. आपण स्वातंत्र्यानंतर 1 वर्ष 1 महिना आणि 3 दिवसानंतर 2 दिवसानंतर स्वतंत्र झालेलो आहोत आणि म्हणून निश्चित मराठवाड्याचा विकासाचा अनुशेष या हेतून मागच्या वर्षी बैठक झाली होती. दुर्दैवानं सांगावं लागेल, या मराठवाड्याच्या विकासाच्या पूर्णपणे घोषणेला, निर्णयाला वाटाण्याच्या अक्षता या महाराष्ट्रातलं जे भ्रष्टाचारी महायुतीचं सरकार, खोके सरकार आहे, यांनी हरताळ पोचलेला आहे. मराठवाड्याच्या पूर्णपणे ज्या अपेक्षा आहे, पूर्ण मराठवाड्याच्या तोंडाला पाणी पुसलेली आहेत. आता उद्या पुन्हा मुख्यमंत्री येऊन नवनव्या घोषणा करतील, परंतु ते येण्याच्या आधी या राज्य सरकारने वर्षभरात ज्या ज्या गोष्टी होत्या त्याच्यातल्या कोणत्याही पूर्ण केल्या नाही. मी थोडक्यात आपल्यासमोर सांगणार आहे की मागच्या बैठकीमध्ये 100 पेक्षा अधिक घोषणा व 20 निर्णय घेण्यात आले होते. मराठवाड्यातील विकास कामासाठी एकूण 37,016 कोटी रुपयाच्या घोषणा करण्यात आल्या होत्या. तसेच 9,067 कोटी 90 लाख खर्चाचे निर्णय घेण्यात आले होते.
<clears throat> परंतु आजही जर आपण बघितलं त्यातलं प्रामुख्यानं मराठवाड्याच्या दुष्काळासाठी जी पश्चिम वाहिनी नद्याचे पाणी मराठवाड्यात वळण्यासाठी तब्बल 14,040 कोटी स्वतंत्र तरतूद करण्याचा निर्णय घेतला होता. एका वर्षामध्ये सदर प्रकल्प अहवाल बनविण्यासाठी वर्षभरानंतर आत्ताशी कुठे 60 कोटी रुपये प्रकल्प अहवालासाठी बनवण्यात आले आणि अशी स्पीड राहिली तर हे प्रकल्प 20 वर्ष सुद्धा पूर्ण होणार नाही. सार्वजनिक बांधकाम विभागांतर्गत आगामी काळात 12,938 कोटी रुपयाचे काम राज्य शासन हाती घेणार होतं. आता फक्त 304 कोटीच्या कामाला मंजुरी मिळालेली आहे, परंतु याच्यातलं एकही काम पुढे गेलेलं नाही. सगळ्यात महत्त्वाचं, <clears throat> मराठवाड्याची जिल्हा झाशीची राणी लक्ष्मीबाई म्हणतो आपण, धोपटेश्वर बदनापूर तालुक्यातील दगडाबाई शेळके यांचं नाव मराठवाडा मुक्ती संग्रामात घेतल्याशिवाय पूर्ण होऊ शकत नाही. यांच्या स्मृतिप्रित्यर्थ 5 कोटी रुपये खर्च करून एक स्मारक बांधण्याची घोषणा केली होती. आत्ता 28 ऑगस्ट 2024 रोजी जालना जिल्हा परिषदच्या शिक्षणाधिकाऱ्यांना यासाठी जमिनीची मागणी केली. आत्ता 28 ऑगस्ट 2024 त्याचं पत्र माझ्याकडे त्या शिक्षणाधिकाऱ्याचं. बाकी 5 कोटी मंजुरीचा प्रश्न नाही, स्मारकाचं कोणतं नाही, जागा सुद्धा अजून फायनल झाली नाही, अशा प्रकारची आहे. मराठवाड्याचे शेतकऱ्याची आत्महत्या आहे, त्या हेतून शेतीला जोडधंदा म्हणून 8,600 गावामध्ये 3,255 कोटी खर्च करून दुधाळ जनावरांचे वाटप करण्याची घोषणा मागच्या वर्षी केली होती. आता ही घोषणा हिचा फेरविचार करण्याची घोषणा सरकारने केली, म्हणजे या घोषणेचा एक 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 पाऊल सुद्धा सरकार पुढे नाही. संभाजीनगरात क्रीडा विद्यापीठाविषयी सुद्धा सरकारने घोषणा केली होती. या संदर्भात 2 नोव्हेंबर 2023 ला एक कमिटी सरकारने गठीत केलेली आहे. ही कमिटी आता फक्त गठीत झाली नाही, आता 30 जून 2024 पर्यंत मुदत वाढ देण्यात आली होती. अजून या कमिटीचं कोणतंही काम पुढे गेलेलं नाही, फक्त कमिटी झालेली आहे.
नरेंद्र मोदी यांची जीभ छाटणाऱ्याला 21 लाखांचं बक्षीस असं कोणी जाहीर केलं तर भारतीय जनता पक्ष आणि सरकार काय करेल? तेच आता त्यांनी राहुल गांधी यांची जीभ छाटण्याची भाषा करणाऱ्या संजय गायकवाड यांच्या संदर्भात करावं असंही विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी यावेळी म्हटलं आहे.
आता हेच विधान समजा एखाद्याने केलं की नरेंद्र मोदींची जो जीभ छाटेल त्याला 21 लाख देणार, याच्यावर भारतीय जनता पार्टीने काय कारवाई केली असते? तीच कारवाई राहुल गांधींच्या संदर्भात जे वक्तव्य केलं त्याच्यावर व्हावी अशी आमची भूमिका आहे.
ही जी वादग्रस्त अशी विधानं.
येत आहेत सातत्याने. टोकाचं विधान आलं संजय गायकवाड, त्या व्यक्तिमत्वाबद्दल काय मत आहे?
संजय गायकवाड विषयी मी या पत्रकार परिषद बोलावं असं काय व्यक्तिमत्व ते नाही आहे, असं माझं मत आहे.
पण राहुल गांधीचं जे मूळ विधान आहे ते काय तुम्ही सहमत आहात का त्याच्यात?
राहुल गांधी असं बोललेले नाही. आपण जर पूर्ण स्टार्ट टू एंड राहुलजींचं वक्तव्य जर ऐकलं, पाहिलं, उलट भारतीय जनता पार्टी आत्ता सत्तेवर आलेली आहे. काँग्रेसची सत्ता वर्षानुवर्ष या देशात होती. त्यांनी सातत्यानं दर 10 वर्षाला जी आरक्षणाची मर्यादा काँग्रेसनेच वाढवलेली आहे आणि आताच्या घडीला सुद्धा अजूनही ज्या वर्गाला आरक्षण आवश्यक आहे ते दिलंच पाहिजे, ही भूमिका आमची पण आहे. परंतु असं एखाद्या वेळेस असं आपण एखादं म्हणू शकतो की यार देशात आरक्षण द्यायची स्थितीच येऊ नये अशा प्रकारची स्थिती निर्माण होण्याची गरज आहे ना.
आरक्षणावर पुन्हा एकदा राज्यात खास करून मराठवाड्यात पुन्हा ते युद्ध सुरू होत आहे. मनोज जरांगे पण आजपासून आरक्षण उपोषणाला बसत आहेत आणि त्यांना विरोध करण्यासाठी ओबीसीचे नेते वाघमारे आणि हाके सुद्धा उपोषणाला बसत आहेत. तेच कसं पुन्हा सुरू होत आहे.
मला असं वाटतं सरकारने याच्याविषयी भूमिका स्पष्ट करण्याची गरज आहे. शिवसेनेने याच्याविषयी सुस्पष्ट भूमिका मान्य उद्धवजी ठाकरे साहेबांनी संभाजीनगरातच व्यक्त केलेली आहे. सरकार उलट जातीयवाद फोपावा, समाजात भांडणं निर्माण व्हावे, वितुष्ट निर्माण व्हावे असाच प्रयत्न सरकारमधील सगळी मंडळी करतायत आणि म्हणून हे आंदोलन होत असताना यांच्या भूमिकेचा विचार सरकारने करून याच्यावर तातडीनं पावलं उचलावे अशा प्रकारची भूमिका आम्ही सातत्यानं ठेवलेली आहे.
मुख्यमंत्री म्हणाले की मला गुलाबी होण्याची गरज नाही, माझ्या कपड्यांचा रंग पांढरा, तो कुठल्याही रंगाला पेंट करू शकतो, कोणातही मिसळू शकतो.
<laughs>
अजितदादांच्या पिंक कोटावर त्यांनी ती टिप्पणी केलेली आहे आणि अजितदादा म्हटले की पांढरा रंग मलाही आवडतो. काय चाललंय रंगावरून सरकारवर?
हे बघ, हे सगळं सरकार यांनी गुलाबी वापरा का पांढरं वापरा, हे पूर्णपणे काळं सरकार झालेलं आहे. याचा पूर्ण कारभार काळा आहे. जर तुम्ही या सरकारचा 2-2.5 वर्षातला कारभार पूर्णपणे काळा, यांनी गुलाबी घाला, हिरवे घाला, निळे घाला, पिवळे घाला का पांढरे घाला, पण यांचा आतून सगळ्यांचा रंग काळा आहे, सुस्पष्टपणे सांगेल.
स्वातंत्र्य सैनिक आणि त्यांच्या पाल्यांनी आपल्या विविध मागण्यांसाठी विभागीय आयुक्त कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केलं आहे. आज या अन्न पाणी त्याग उपोषणास खासदार डॉक्टर कल्याण काळे आणि खासदार चंद्रकांत हंडोरे यांनी भेट दिली. यावेळी त्यांनी आंदोलनकर्त्यांची बाजू ऐकून घेतली आणि स्वातंत्र्य सैनिक व त्यांच्या पाल्यांना मार्गदर्शनही केलं. तसेच या दोन्ही खासदारांनी मुख्यमंत्र्यांना फोन लावला असता मुख्यमंत्र्यांनी फोन उचलला नाही.
आता हा प्रश्न आहे. हे लोक काही यातले मला असा निरोप लागलाय मॅटमध्ये गेले आणि सध्या मॅटमधून यांना तात्पुरती स्थगिती मिळालेली आहे.
हा, आता ते GR ला स्थगिती मिळाली इथपर्यंत GR ला नाही, हा समजा ते
125 तारखेला.
ते निवेदन घ्या बरं.
ऍक्शनला त्यांच्या शासनाच्या. आता ते मॅटने स्थगिती दिली. आता याला म्हणजे मागच्या वर्षी कशाला बसले होते की आमच्या नव्या पाल्याला पुन्हा नोकरीला घ्या म्हणून,
नाही, 91चा GR जो आहे तो प्रभावीपणे राबवा.
हा तो लागू करा. हा, आणि
91चा GR प्रभावीपणे राबवायच्या ऐवजी हेच लोक काढले.
आपण 91 GR प्रभावीपणे राबवा म्हणजे काय, ज्या स्वातंत्र्य सैनिकाचे पाल्य अजून नोकरी लावले त्या नोकरी लावा, असा अर्थ होतो ना दुसरा.
हा, बस बस. हा, म्हणजे आम्हाला 10 आणि 20-20 दिवस राहिले नाही तर 2-2 महिने रिटायरमेंटला राहिले नाही तर, आणि त्यांनी आता 20-20 25-25 वर्ष सेवा केली आणि चुकीचे संदर्भ घेतात. आमचं म्हणणंच ऐकून घ्यायना. रजाकाराच्या काळात, इंग्रजाच्या काळात किमान आम्ही म्हणलेलं तरी ऐकत होते ना राव. ट्रायल घेत होते, कोर्टाचे ट्रायल घेत होते. भगतसिंग राजगुरूचं शेवटचं म्हणणं तरी ऐकून घेत होते. यांनी म्हणणं सुद्धा ऐकून घ्यायना आणि आम्हाला म्हणजे लगेच थेट नोकरीतून कसे काढू शकतात बरं साहेब? कालबाह्य झालं म्हणतात. हे या मायबाप जनतेनं, या मायबापानं त्या काळामध्ये इंग्रजाबरोबर लढून स्वातंत्र्य मिळालं. मग ते कालबाह्य झालं म्हणून इंग्रजाला परत बोलवायचं का? बोलवा ना त्यांना परत. करा जुलमी गुलामी स्वीकारा तुम्ही सगळं भारत त्याच्या
ते काय म्हणतात साहेब, 4 मार्च 91 मधील तरतुदी कालबाह्य ठरत असल्याने सदस्य
क्रिया दिल्या साहेब. 9 जुलैला हे थेट नियुक्तीचे शासन निर्णय काढलेत साहेब.
म्हणजे त्यांना लागू मग यांनाच काय घडू
आम्हालाच काय म्हणजे लागू नाही होत का ते?
नाही नाही नाही, ऐका ना, आपल्याला त्याच्याशी भांडायचंच नाही.
हो हो.
त्यांनी
4 मार्च 1991च्या परिपत्रकान्वये निर्देशित केल्याप्रमाणे स्वातंत्र्य सैनिकांचे पाल्य यांची पदभरती विशेष मोहीम राबवून करण्यात यावी. मग असं काय झालं? 365 360 अंशात कोण कसा फिरला एवढा की लागणारे तर लांबच राहिले, पण जे नोकरीला आहेत त्यांना बी काढून टाकलं साहेब. आणि हे विधी व न्याय विभागाने दिलं 4 मार्च 1991 GR तुम्ही राबवू शकता, शासनाला पत्र दिलं. त्यानंतर कोर्टाने, हायकोर्टाने सांगितलं साहेब अधिवक्त्यानं की तुम्ही 4 मार्च 91चा GR लागू होऊ शकतो, तुम्ही विशेष भरती करू शकता असं स्पष्ट लिहिलंय. मॅटनी पण आदेश दिलाय साहेब. त्यानंतर हे गोवा सरकारने 4-5 आदेश दिले साहेब, हजारो आदेश दिले.
2 मिनिटं त्यांच्या निर्णयाप्रमाणे नोकरी लावले ना.
तर.
देशाला स्वतंत्र मिळवून देण्यासाठी देशातल्या लाखो लाखो लोकांनी, स्वतंत्र सैनिकांनी प्राणाची बाजी लावली, संघर्ष केला. महान राष्ट्रीय नेत्यांनी जो आदेश दिला त्या आदेशभर हुकूम त्यांनी ब्रिटिशांच्या विरुद्ध आंदोलन केलं आणि या सगळ्या आंदोलनाचा परिपाक म्हणून 1947 साली आपला देश स्वतंत्र झाला.
सरकारनं 1991ला GR काढला. स्वतंत्र सेनानी आहेत, देशासाठी लढलेत, प्राणाची बाजी लावली, भविष्यामध्ये त्यांची मुलंबाळं उपाशी राहू नयेत म्हणून त्यांना नोकऱ्या देण्यासंबंधीचा GR काढला. 91 ते काल परवापर्यंत हा GR लागू होता. मधल्या काळामध्ये 2 वर्षापूर्वी मुख्यमंत्र्यांनी या संबंधामध्ये मंत्रालयामध्ये एक बैठकही आयोजित केली होती. त्यामध्ये प्रशासनातले मंत्री म्हणजे शासनातले मंत्री आणि प्रशासनातले सगळे त्यांनी हा निर्णय लागू केला नाही, उलट ती फाईल कोल्ड स्टोरेजमध्ये टाकून दिली. अजूनही त्या फायली कुठे गायब झालेल्या आहेत त्या अजून कळत नाही आहे. आपली सगळ्यांची मागणी आहे की 2022मध्ये जो निर्णय शासनाने केला त्याची अंमलबजावणी करा. पण हे सगळं राहिलं बाजूला आणि आता नवीन तुम्ही GR काढताय. कल्याण काळे, मी, माझे सगळे सहकारी निश्चितपणे आम्ही आपल्या पाठीशी आहोत. मी आपणाला सांगितलं मला एक कॉपी द्या, आजच्या आज किंवा उद्या सकाळपर्यंत मी मुख्यमंत्र्याला ईमेल करतो, त्यांना बोलतो, त्यांच्याशी फोनवर बोलणं झालं तर बोलतोही. आणि आपलं एवढंच म्हणणं आहे की 91चा GR जो आहे तो जसा तसाच्या तसा इम्प्लिमेंट करा, किंवा मग 22 ऑगस्ट 28 ऑगस्ट 2022ला जो काही निर्णय झालेला आहे तो कंटिन्यू करा. हे दोनच मुद्दे आहेत आपले. नवीन नोकऱ्या लावायच्या की नाही लावायच्या हा नंतरचा मुद्दा आहे. पण जर 2022च्या निर्णयामध्ये तोही मुद्दा इन्क्लूड असेल तर मग तो GR जो आहे ते मुख्यमंत्र्यांच्या बैठकीचे जे इतिवृत्त आहे ते जरी कंटिन्यू केले तरी तुमच्या सगळ्या मागण्या मान्य झाल्यासारख्या आहेत.
आमचे मित्र कल्याण काळे यांनी डायरेक्ट इनडायरेक्ट तुम्हाला काही सुचवलेलं आहे, ते करावं लागेल तुम्हाला. इथं भाजप शिवसेनेचे जरी बसले असले तरी त्यांनी पुढाकार घेऊन तिकडं त्यांच्या मुख्यमंत्र्यांना मंत्र्यांना सांगितलं पाहिजे. जर तुमचं शासन आहे तर तुम्ही सांगायला पाहिजे. आम्ही लोक येऊन विरोधातच बोलणार. जी फॅक्ट आहे ती फॅक्टच आम्ही लोकांच्या समोर आणणार. जे तुमच्या अडचणी आहेत त्या जनतेसमोर मांडण्यासाठीच आम्ही इकडे उभे आहोत. आता ती जुनी पेन्शनची योजना सुद्धा अशाच पद्धतीनं लटकवलेली आहे. अशी किती प्रकरणं आहेत, किती प्रकरणं आहेत. ह्यांची पापं पूर्ण झालेली आहेत. आता महिना 2 महिने थांबा, सरकार आमचंच येणार आहे, आम्हीच असणार आहे तिकडे. का हो कल्याणराव, आपणच लोक असणार आहेत तिकडे. आम्हाला हात धरून सांगा, हंडोरे साहेब, काळे साहेब, हे आमचं स्वतंत्र सैनिकांचं काम आहे, हे आम्हाला करायला पाहिजे. आणि स्वतंत्र सैनिक म्हणजे अरे ज्याने देशाला स्वातंत्र्य दिलंय त्या माणसासाठी अटी आणि शर्ती कसल्या टाकत बसलाय तुम्ही? हक्कानं सांगायचं आणि हक्कानं आम्ही कामं करून देऊ आपली. मी राजपूत
की आपण एकदा शासनाचा निर्णय झाला साहेब, स्वातंत्र्य सैनिकाच्या पाल्यांना त्या काळात एक जेव्हा BSNLच्या ऐवजी टेलिफोन डिपार्टमेंट होतं तेव्हा एक फोन द्यावा, त्याच्याबरोबर नोकरी द्यावी आणि त्या पाल्यांना नोकरी द्यावी, फोन द्यावा. का हा सन्मान करत होते? तर यांच्यामुळं देशाला आणि या मराठवाड्याला स्वातंत्र्य मिळालेलं आहे. ते फोन महत्त्वाचा नव्हता, ती नोकरी महत्त्वाची नव्हती, याच्यामध्ये स्वातंत्र्य सेनानीचा सन्मान केला जावा आणि त्यांच्या उपजीविकेच्या संदर्भात काही अडीअडचणी असेल तर त्यांचा एखादा पाल्य नोकरीला सरकारी नोकरीत लावावा. इतका सरळ साधा आणि चांगला हेतू त्या काळात काँग्रेसच्या नेते मंडळीने केला आणि त्याच्यानंतर हजारो लोकांना साहेब नोकऱ्या लागल्या. हे फक्त काय सांगू लागले, 5,000 लोक सध्या राज्यात नोकरी करताय.
रिटायर किती झाले ते सांगा ना आतापर्यंत. रिटायर झालेल्याची संख्या शिंदे साहेब अजून याच्यापेक्षा आहे, 21,000 आहे हांडोरे साहेब. म्हणजे त्या काँग्रेसच्या शासन निर्णयामुळे 21 अधिक 5 26,000 लोक महाराष्ट्रामध्ये नोकरीला लागले. त्यातले 21,000 रिटायर झाले आणि 5,000 अजून शासनात नोकरी करताय. बरोबर आहे. मग इतका मोठा चांगला निर्णय त्या काळात थेट नोकरीच्या माध्यमातून झाला. त्याच्यानंतर त्या निर्णयाला जरा मॉडिफाय केलं. मग एका स्वतंत्र सैनिकाचे किती पाल्य लावायचे हा प्रश्न पुन्हा सुरू झाला. हे द्यायचं का, ते द्यायचं का, ते द्यायचं का. आणि यांना असं वाटलं 10 वर्षात काय झालं हांडोरे साहेब, यांना असं वाटलं की काँग्रेस जसं आपलं ऐकत होतो तसं आता हे बी ऐकतील. यांनी आपल्या दररोज काही ना काही मागण्या सांगत गेले. त्यांना काय राग आला कोणास ठाऊक यांच्यात. म्हणजे काही लोकांना असं पण वाटलं साहेब, काँग्रेसवाल्यांनी स्वतंत्र सैनिकाकरता काहीच नाही केलं, मग काही नाही त्यांच्या बी दारावर जाऊन पाहिलं, मग किमान त्यांच्याकडून तरी न्याय मिळेल. काही लोक तिकडं पण गेले. पण चांगलं आहे, आपलं काम होत असेल तर 10 वर्ष तिकडं फळी फळी करायला काय अडचण आहे. म्हणून काही लोक 10 वर्ष त्यांच्याही दारावर चक्रा मारल्या. पण साहेब बिचाऱ्या स्वतंत्र सैनिकाला हे माहिती आहे की मी या देशाकरता अंगावर गोळ्या झेलल्या. एक माणूस असा आहे साहेब, सकाळी माझं काम आमच्या पूर्वजांनी केलं, त्यांच्यासाठी सन्मान म्हणून एक नोकरी दिली होती. अरे तुमच्या नोकरीवर आम्ही गरज नाही आम्हाला, पण एक सन्मान होता तो. ज्यांचे आई वडील स्वतंत्र सैनिक नव्हते त्यांचे पोरं काय नोकरी लागत नाही का? परंतु एक सरकारने काढलेल्या GR नुसार आपण आम्हाला नोकरी दिली, परंतु त्यांच्या काही मागण्या फार वाजल्या, थोडं जोरात नाही वाजल्या. हो, आता असंच आहे, त्याला पर्याय नाही राहिला. तुम्ही सांगा काय करायचं आहे ते, असंच रडत फिरायचं आहे की यांना खाली खेचायचं आहे? मनगटात ताकद ठेवावी लागेल तर आपलं भविष्यात काम होईल. मी इथं काँग्रेसचा खासदार म्हणून आलेलो आहे, महाविकास आघाडीचा खासदार म्हणून आलेलो आहे. काँग्रेसने स्वतंत्र सैनिकाला काय द्यायचं ते दिले, त्यांचा सन्मान करायचा तो केलाय. मधल्या काळात आपले लोक काय इकडे तिकडे झाले असतील, होऊ द्या. आता तरी विचार करा, तुमच्या गळ्यावर सुरी आलेली आहे. म्हणून मी आपल्याला विनंती करेल की आता काय तात्पुरती मलमपट्टी लावायची, ते पंक्चर जोडायचं ते जोडू. माननीय मुख्यमंत्र्याला सांगू, साहेब सांगतील, मी सांगेल, अजून कुठं आंदोलन करायचं काय करायचं ते सगळं करू.
परंतु खऱ्या अर्थाने जर की पूर्वी इंग्रज आणि रजाकार किमान आमची ऐकून तरी घ्यायचे, काय करावं हे तर ऐकायलाही तयार नाही. केजरीवाल असंच म्हणले काल, ते आमचं ऐकायला बी तयार नाही म्हणले. म्हणून माझी आपल्याला विनंती, आता निवडणूक राजकारण या विषय सोडून देऊ, ते नंतर आहे अजून 2-3 महिन्याने. आता मात्र आपला प्रश्न हा समोर आहे आपल्या, की शिंदे साहेब म्हणले त्याप्रमाणे मुख्यमंत्री महोदयाला आपल्याला बोलावं लागेल. मी आता साहेब पालकमंत्री महोदयाला फोन लावला होता. आमचे पालकमंत्री नामदार अब्दुल सत्तार आहे, त्यांना म्हणलं मी आत्ता की साहेब आपण उपोषणाला भेट द्या, साहेब आपण मुख्यमंत्री महोदयाला.
गरिबांची घाटी, मराठवाड्याचा सर्व भार आपल्या अंग खांद्यावर घेणारी घाटी म्हणजेच आपलं वैद्यकीय हॉस्पिटल, मराठवाड्यासह आजूबाजूच्या 6 जिल्ह्याच्या हक्काचं हॉस्पिटल अशी या हॉस्पिटलची ओळख. पण सुखसुविधांच्या नावावर बोंब असून फक्त पैशाची उधळपट्टी चालू आहे. उद्या मराठवाडा मुक्ती संग्राम दिनानिमित्त महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे येथे भेट देणार आहेत. त्यामुळे त्यांना सत्य परिस्थिती दिसू नये यासाठी संपूर्ण घाटीला झाकण्यात येत असून त्यांच्या रस्त्यावर पडदे लावण्यात आले आहेत. ज्या कर्मचाऱ्यांवर घाटीचा भार आहे असे वर्ग 3 आणि 4चे कर्मचारी जिथे राहतात ते निवासस्थान म्हणजे समस्यांचं माहेरघर आहे. मागील अनेक वर्षापासून याबाबत न्याय मागण्याचा प्रयत्न केला जात असून अजूनही या निवासस्थानांकडे अधिष्ठातासहित.
निमित्ताने का होत नाही?
एवढंच म्हणणं आहे, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आमचे राजे आहेत, ते सर्वांचे मुख्यमंत्री आहे, लाडाचे आहे, लाडके आहे. आम्हाला फक्त त्यांना एवढंच सांगायचं आहे, मराठवाड्यातील गड ज्याला शासकीय वैद्यकीय महाविद्यालय रुग्णालय म्हणतात, त्या ठिकाणी जे अहोरात्र 24 तास काम करतात वर्ग 4चे चतुर्थश्रेणी कर्मचारी, त्यांच्या निवासस्थानाकडं लक्ष द्यावे. आणि दुसरी गोष्ट अशी की मराठवाडा मुक्ती संग्राम दिनानिमित्त एवढे काही शहीद हुतात्मा आहे त्यांनी जे काही आंदोलन केले, उपोषण केलं, सगळं काही केलं, त्यांच्या वारसांना जे इथं राहतात आज ते उपोषणाला बसताय, आंदोलन करताय, आत्मदहनाचा प्रयत्न करताय. याकडं मान्य पालकमंत्र्यांनी, जिल्हाधिकारी, विभागीय आयुक्तांनी यांनी सगळ्यांनी लक्ष द्यायला पाहिजे. आणि तसंच आमची मान्य मुख्यमंत्री साहेबांना एवढी विनंती आहे की विभागीय आयुक्त साहेब जेवढे काही शासकीय वैद्यकीय महाविद्यालय रुग्णालयाचे प्रश्न असतील, मान्य अधिष्ठाता साहेब यांनी सगळ्यांनी जिल्हाधिकाऱ्यांनी किमान एक एक तास या ठिकाणी येऊन मीटिंग करावी, जेणेकरून त्या मीटिंगचा सर्व खर्च आम्ही चतुर्थ श्रेणी कर्मचारी मिळून करू आणि तुम्ही फक्त या ठिकाणी एक तास बसून आम्हाला दाखवावं, बस एवढीच आमची हात जोडून विनंती. उद्या मराठवाडा मुक्ती संग्राम दिनानिमित्त छत्रपती संभाजीनगर शहरात मान्य मुख्यमंत्री साहेबाचं आगमन होत आहे. आणि दुसरी गोष्ट अशी की शासकीय वैद्यकीय महाविद्यालय रुग्णालय या ठिकाणी सुपर स्पेशालिटी जे बिल्डिंग आहे त्या ठिकाणी मान्य मुख्यमंत्री साहेबांची भेट होणार आहे. आमची एकच विनंती आहे मान्य अधिष्ठाता साहेबांना व मुख्यमंत्री साहेबांना की मागच्या आम्ही 6 महिन्यापासून मान्य मुख्यमंत्री साहेब अधिष्ठाता साहेबांना निवेदन देऊ लागलो व पत्रव्यवहार करू लागलो, त्या ठिकाणी आतापर्यंत कोणतीच कारवाई झालेली नाही आहे. या ठिकाणी कर्मचाऱ्यांची निवासस्थानाची दुर्दशा आपण पाहिलेली आहे. ड्रेनेज लाईनचं काम झालेलं नाही आहे व्यवस्थित, त्या ठिकाणी तुटलेलं सगळं पाईप लिकेज होत आहे आणि तसंच झाडं झुडपं वाढलेले आहे, ज्यामुळे डासांचा त्रास होतो आहे, लहान लेकरं आहे या ठिकाणी. मान्य अधिष्ठाता साहेबांना एवढंच सांगायचं आहे, ज्या पद्धतीने आपण मुख्यमंत्री साहेब येणार आहे ते सगळं झाकाझाकीचं काम जे चालू आहे ते सगळं न करता त्यांना पण एकदा कर्मचारी निवासस्थानाची भेट करून द्यावी, हीच आमची मान्य मुख्यमंत्री साहेबांना कळकळीची विनंती.
काय काय प्रॉब्लेम आहे, काय विषय आहे?
आमचं नेमकं प्रॉब्लेम असा आहे की कर्मचारी निवासस्थानाकडे मान्य कार्यकारी अभियंता मीना मॅडम आणि काकडे साहेब यांच्यावर कोणत्याही अधिकाऱ्यांचा दबाव नाही आहे, जेणेकरून ते ऑफिसमध्ये थांबत नाही आहे व कर्मचाऱ्यांचे व्यवस्थित प्रश्न ऐकून घेत नाही.
मला असं म्हणायचं आहे का?
तसंच प्रकार चालू आहे साहेब. आता तुम्ही पहा, जे कर्मचारी निवासस्थानाकडे येण्याचा जो रस्ता आहे तो रस्ता मंडपाने पडदा लावून पॅक करण्यात येत आहे, जेणेकरून मान्य मुख्यमंत्री साहेबांना व सोबत येणाऱ्या जिल्हाधिकारी व विभागीय आयुक्त व पालकमंत्री यांना कोणालाही कर्मचारी निवासस्थानाची दुर्दशा दिसून येऊ नये, त्यासाठी ते पडदे लावण्याचं काम त्या ठिकाणी चालू आहे.
उद्या तुमचा रोल काय असणार, काय भूमिका घेणार?
जर आम्हाला विभागीय आयुक्त साहेबांनी व जिल्हाधिकारी साहेबांनी मान्य मुख्यमंत्र्यांना निवेदन देण्यास वेळ दिला तर ठीक, नाही तर उद्या आम्ही कर्मचारी संघटनेच्या वतीने, प्रहार जनशक्तीच्या वतीने आम्ही आत्मदहन करण्याचा इशारा दिलेला आहे.
धन्यवाद. आपलं नाव?
माझं नाव राजेंद्र चरणसिंग पोहाल, प्रहार जनशक्ती संघटना कर्मचारी.
याबरोबरच आजचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया आमच्या पुढील बातम्यांच्या वेळी. तोपर्यंत पाहत राहा ACT 20 News. नमस्कार.